नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबर रोजी सुरू होत आहे. नवरात्रात देवीच्या नऊ रूपांची पूजा नवरात्रीत केली जाते. हिंदू धर्मातील हा एक मोठा सण उत्सव असल्याने या काळात देवीची विधिवत पूजा केली जाते. नऊ दिवसांचे नवरात्र व्रत अनेक जण या काळात करतात. घटस्थापनेने या उत्सवाची सुरुवात होऊन दसऱ्याच्या दिवशी नवरात्रोत्सव संपतो. मित्रो, महिषासूर राक्षसाचा वध करून देवी दुर्गाने वाईटावर विजय मिळवला होता. याच कारणास्तव देवी दुर्गाला वंदन करून देवीच्या नवदुर्गा रूपांची पूजा नवरात्रीत केली जाते. स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सव म्हणून नवरात्रोत्सवाकडे पाहिले जाते. या काळात स्त्री शक्तीला मान दिला जातो. नवरात्रीत प्रत्येक दिवशी देवीची नऊ रूपे पूजली जातात. नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. हे घट नऊ दिवस आपल्या घरात बसवले जातात व दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जन करण्यात येते. यंदा नवरात्र उत्सव केव्हा आहे, घटस्थापनेचा मुहूर्त नक्की कोणता आहे व देवीची विधिवत पूजा कोणत्या शुभ वेळेत करावी, या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, नवरात्रोत्सव दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरू होतो व अश्विन शुद्ध नवमीला तो समाप्त होतो. यंदा नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबर रोजी सुरू होणार असून याच दिवशी घटस्थापना केली जाईल. नवरात्र उत्सव समाप्ती तीस सप्टेंबरला नवमी असून यंदा एक ऑक्टोबरला महानवमी साजरी करणार आहे. महानवमी एक ऑक्टोबरला असल्याने यंदा हा उत्सव दहा दिवसाचा राहील. मित्रो, सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून तर सकाळी आठ वाजून सहा मिनिटापर्यंत अभिजित मुहूर्त आणि सकाळी अकरा एकोणपन्नास मिनिटापासून तर दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटापर्यंत या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. मित्रो, नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबरला सुरू होणार असून याच दिवशी घटस्थापना देखील शुभ मुहूर्तावर केली जाईल. नवरात्रीत देवीचे घट बसवण्याला महत्त्व आहे. अनेक जण आपापल्या पद्धतीने हे घट बसवतात. मात्र अनेक ठिकाणी देवीच्या पुढे परडी ठेवून त्यात माती टाकली जाते व मातीत धान्य पेरले जाते. त्यातच एक कलश मांडून कलशाला नारळ व विड्याची पाने ठेवली जातात. त्या कलशाला रोज पानांची व फुलांची माळ प्रत्येक दिवशी बांधली जाते. या घटाची देवीपुढे नियमित नऊ दिवस पूजा करण्यात येते. घटस्थापना करून देवीची देखील विधिवत पूजा करावी. या काळात आपल्या देवघरात अखंड ज्योतीचा दिवा लावावा.
व पुढील नऊ दिवस देवीची सकाळ संध्याकाळ आरती करून नैवेद्य दाखवून पूजा करावी. तर मित्रो, ही होती यंदा नवरात्रौत्सव केव्हापासून सुरू होणार आहे आणि त्याचे काय महत्त्व राहणार आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.